जिल्हा परिषद मतदारसंघामधून तेजस्विनी पाटील आणि हसूर चंपू पंचायत समिती मतदारसंघातून बागी मॅडम या अ, निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून आहेत. तर जळीमधून आपल्याला कितपत प्रतिसाद मिळत आहे?
नूल अ, जिल्हा परिषद मतदारसंघातून अ, जिल्हा परिषद या उमेदवारीसाठी तेजस्विनी पाटील यांची निवड झालेली आहे आणि त्यानंतर हसूर चंपू पंचायतसाठी बागीवहिनींची निवड झालेली आहे आणि ही निवड अ, सर्व जनतेमार्फत अगदी योग्य निवड आहे, कारण दोन्हीही सुशिक्षित उमेदवार आहेत आणि घराणंही तसं सुशिक्षित आहे आणि उमेदवार त्यामुळं तुल्यबळ आहेत. पण मला जर सांगायचं म्हटलं तर विकास कामाच्या जोरावर ही मंडळी आज इलेक्शन लढवत आहेत, कारण अ, माननीय कैलासवासी बाबासाहेब कुपेकर असू देत किंवा त्यानंतर माजी आमदार राजेश पाटील असू देत, यांच्या भरघोस निधीतून किंवा झालेल्या विकास कामाच्या जोरावरच आज ही मंडळी किंवा ही राष्ट्रवादीची जी आमची फळी आहे या सर्वांच्या विकास कामाच्या जोरावरच आज ही जनतेसमोर मतं मागायला जात आहेत. आणि जळीमधून सागर पाटील, विद्यमान सरपंच सागर पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज ही प्रचंड रॅली निघालेली आहे आणि या रॅलीचं जर यश म्हणावं लागेल तर या यशाचं रूपांतर सर्व जळीकर ग्रामस्थ भरघोस असा मताधिक्याने या दोन उमेदवारांना निवडून देतील ही माफक अपेक्षा माफक अपेक्षा आम्ही जळीकरांच्या मार्फत मी व्यक्त करतो आहे.
जळीमधून या दोन्ही उमेदवारांना किती मताधिक्य देणार तुम्ही?
नाही, मताधिक्य जास्तीत जास्त देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, कारण कोणत्या तरी उमेदवारासारखं नुसतं यायचं आणि मतं मागायचं ही इथं अं, बोलणी नाही आहे. कारण माननीय राजेश पाटील, माजी आमदार राजेश पाटील यांच्या फंडातून सुद्धा जवळपास आमची जवळजवळ तुम्हाला सांगतो शंभर कोटीची कामं झालेली आहेत. त्यानंतर स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर, गडहिंग्लज, चंदगड, आजरा या जनतेने त्यांना चित्रिकार म्हणून ही उपाधी देण्यात आली आहे. त्यांनी सुद्धा भरघोस असं इथं निधी देऊन या गावचं, जळीगावचं नंदनवन केलेलं आहे आणि गेली साठ वर्ष राष्ट्रवादीचे एकनिष्ठ गट म्हणून हे जळीगाव गणलं जातं. त्यामुळं या सर्वांच्या रूपातून, जळीकरांच्या रूपातून या दोन उमेदवारांना प्रचंड असं मताधिक्य देऊन जळीकर निवडून आणतील यात तीळ मात्र ही शंका नाही आहे.
जळीमध्ये काय परिस्थिती आहे राष्ट्रवादीची आणि आता राष्ट्रवादी हा एक वेगळा गट म्हणून जळीमधले गणला जातो, तर काय सांगाल?
जळीमध्ये आज जी आम्ही रॅली काढते ही आपल्या तेजस्विनी पाटील जिल्हा परिषद सदस्य आणि बागेवहिनी ह्या पंचायत समितीचे गणातून उभे आहेत, यांच्यासाठी आमचं हे जरळी गाव पूर्वीपासून राष्ट्रवादी पक्षाशी जे एल पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही मंडळी. या गावामध्ये जो विकास आजपर्यंत झाला, आपण येता येता सगळं रॅलीतनं बघत असताना, नदी पार करत असताना जो पूल झाला आणि त्या पुला म्हणजे धरण वजा पूल आणि ते जे पाणी दिसतं काळंभोर पाणी, त्या पाण्याची साक्ष ठेवून या भागातील किंवा आमच्या जळी गावातील लोक एकनिष्ठेनं बाबांच्या पाठीशी होते. बाबा गेल्यानंतर आईच्या पाठीशी राहिले. त्याच्यानंतर आपल्या पक्षामध्ये दोन गट पडले आणि दोन गट पडल्यानंतर आमचे दोन्ही गट पडल्यानंतर आम्ही सगळे एका जीवाभावाचे आता इथं अं, माझ्याचे आमचे मग महाबळेश्वरचा सर आहेत, हे सगळे आम्ही जीवाभावाचे एकत्र होतो, पण ती विभागली गेली होती. पण आज आम्ही सगळे दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, नेते एकत्र आलो आणि विकासाचा ध्यास घेणारी आम्ही सगळी मंडळी, जरळीकर मंडळी, आपल्या भागातली, पूर्व भागातली मंडळी सगळी एकत्र येऊन आपण <coughs> राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवारांना अतिशय जोमानं प्रयत्न करून निवडून द्यायचं आणि आपल्या जरळी गावातली मतं ही जास्तीत जास्त कसं आपल्या बाजूला येतील हे प्रत्येकाला पटवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि जास्तीत जास्त मतदान देऊन आम्ही या दोन्ही उमेदवारांना राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हासमोरची बटणं दाबून आम्ही त्यांना निवडून देणार, एवढे आपण या ठिकाणी ग्वाही देतोय. आणि मी या ठिकाणी सर्व नागरिकांना सांगतोय, घड्याळाचा विकास हा तुमचा आमचा विकास आहे. तुमच्या आमच्यासाठी राबणारे हे कार्यकर्ते आहेत, ही नेते मंडळी हे उमेदवार आहेत, यांच्या पाठी पाठीशी आपण राहूया, एवढं सांगतो आणि थांबतो.